नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून पी एस आय जितेंद्र गिरणार हे चाकण एम आय डी सी मध्ये पेट्रोलिंग करत होते नऊ वर्षाचा एकीकडे एक उत्साह जल्लोष दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवड मध्ये या एका अपघातामुळे हळहळ व्यक्त होतीये टेंपरेचरस्वर्ड मधील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्यावरती असतानाच अपघाती मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे पीएसआय जितेंद्र गिरणार हे पेट्रोलिंग करत असताना त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि पीएसआय गिरणार यांच्या गाडीची कंटेनरला जोडाची धडक बसली या घटनेमध्ये गिरणार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला या घटनेनं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात हळहळ व्यक्त केली जातीय या घटनेनं गिरणा यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अपडेट रहा